बदलांना सामोरं जाणं खरं तर खूप कठीण वाटतं, नाही का? आज आपण Who Moved My Cheese या एका छोट्याशा पण इतक्या प्रभावी कथेमधून हेच समजून घेणार आहोत. ही गोष्ट आपल्याला कामात आणि आयुष्यात, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक बदलासाठी तयार राहण्यासाठी एक खूप सोपी दृष्टी देते. तर या कथेची सुरुवात होते एका खूप ओळखीच्या प्रसंगाने. कल्पना करा, काही जुने मित्र खूप दिवसांनी एकत्र जमले आहेत आणि आपापल्या आयुष्याबद्दल गप्पा मारत आहेत. आणि अशाच एका चर्चेतून बदलाविषयीची एक सार्वत्रिक भीती, जी आपल्या सगळ्यांमध्ये कुठेतरी असते, ती समोर येते. अँजेलाचं हे एकच वाक्य जणू काही त्या खोलीतल्या सगळ्यांच्याच भावना व्यक्त करतं. प्रत्येकाला हेच वाटत होतं की अरे, आपण जसा विचार केला होता, आयुष्य त्यापेक्षा खूपच वेगळं निघालंय. आणि या अनपेक्षित बदलांना सामोरं जाताना वाटणारी भीती आणि त्याला होणारा तो विरोध, ही भावना आपल्यापैकी अनेकांसाठी अजिबात नवीन नाही. आणि हीच गोष्ट खरं तर खूप महत्वाची आहे. बघा, कोणी आयुष्यात काहीही करत असो, कुठल्याही पदावर असो, बदलाविषयीची ही चिंता, ही काळजी कुठेतरी प्रत्येकाच्या मनात असतेच. हा एक सामायिक, म्हणजे अगदी युनिव्हर्सल मानवी अनुभव आहे. आणि याच चर्चेदरम्यान त्यांचा एक मित्र मायकल एक छोटीशी गमतीशीर गोष्ट सांगतो. ही तीच गोष्ट आहे जिने बदलाकडे पाहण्याचा त्याचा दृष्टिकोन अगदी पूर्णपणे बदलून टाकला. चला तर मग ऐकूया तीच गोष्ट. तर या बोधकथेत दोन साधी रूपकं आहेत आणि चार पात्र. आणि गंमत अशी आहे की ही चारही पात्र म्हणजे दुसरं तिसरं कोणी नसून आपल्या प्रत्येकाच्या आत दडलेल्या वेगवेगळ्या स्वभावांचं प्रतिनिधित्व करतात. यातलं पहिलं रूपक आहे चीज. आता चीज म्हणजे फक्त खाण्याचा पदार्थ नाही, तर ते काहीही असू शकतं जे आपल्याला आयुष्यात हवंय. म्हणजे एक चांगली नोकरी असेल, प्रेमळ नातं, पैसा किंवा अगदी मनशांती. थोडक्यात सांगायचं तर आपलं ध्येय, जे मिळाल्यावर आपल्याला आनंद होईल असं वाटतं. आणि हे चीज आपण कुठे शोधतो? तर एका भुलभुलयामध्ये, म्हणजे एका मेजमध्ये. हा भुलभुलया म्हणजे काय? तर आपलं ऑफिस असेल, आपला समाज किंवा आपल्या आयुष्याचा तो गुंतागुंतीचा मार्ग जिथे आपण रोज वावरतो. आता भेटूया या कथेतील चार पात्रांना. या दोन उंदीर आहेत, स्निफ आणि स्करी, जे एकदम साध्या बुद्धीने आणि आपल्या नैसर्गिक प्रवृत्तीने चालतात. आणि दोन छोटे लोक आहेत, हॅम आणि हॉ, ज्यांचा मेंदू मात्र जास्त गुंतागुंतीचा आहे, म्हणजे विश्वास आणि भावनांनी भरलेला.
तर होतं काय की या चारही जणांना चीज स्टेशन सी नावाच्या ठिकाणी भरपूर चीजचा साठा सापडतो आणि त्यांचं आयुष्य एकदम आरामात सुरू होतं. पण एके दिवशी त्यांच्यासमोर एक मोठं अनपेक्षित संकट उभं राहतं.
त्यांची ती आरामाची ठरलेली दिनचर्या एका क्षणात विस्कळीत होते. ज्या चीजवर ते पूर्णपणे अवलंबून होते, ते एका सकाळी अचानक गायब झालेलं असतं.
आणि या अनपेक्षित धक्क्याला प्रत्येकजण इतक्या वेगवेगळ्या पद्धतीने सामोरं जातो की इथेच कथेला खरं वळण मिळतं. माझं चीज कोणी हलवलं? हेमचा हा जो प्रश्न आहे ना, तो फक्त एक साधा प्रश्न नाहीये. यात धक्का आहे, राग आहे आणि हे माझ्यासोबतच का घडलं ही बळी ठरल्याची एक तीव्र भावना आहे. खरं तर बदलाला सामोरं जाताना येणारी ही कदाचित पहिली आणि सर्वात स्वाभाविक प्रतिक्रिया असू शकते. आणि इथेच आपल्याला खरा फरक दिसतो. स्निफ आणि स्करी ते उंदीर क्षणाचाही विचार न करता लगेच नवीन चीजच्या शोधात निघून जातात. पण दुसरीकडे हेम आणि हॉ मात्र त्याच धक्क्यात, रागात आणि आता काय करायचं या विश्लेषणात अडकून पडतात. हेम तर तिथेच अडकून राहतो, पण हायला हळूहळू जाणवायला लागतं की नुसतं वाट बघून जुनं चीज काही परत येणार नाही. आणि इथूनच त्याचा जो प्रवास सुरू होतो, त्यातच या कथेतील मुख्य धडे उलगडतात. आणि मग हॉ स्वतःला एक खूप महत्वाचा प्रश्न विचारतो, जर भीती नसती तर मी काय केलं असतं? बघा, हा एकच प्रश्न त्याच्या विचारांना अशी काही कलाटणी देतो की याच प्रश्नामुळे त्याला भीतीवर मात करून त्या अज्ञात भुलभुलयामध्ये परत पाऊल टाकण्याचं धैर्य मिळतं. हो, मग घरातलं हे परिवर्तन असं टप्प्याटप्प्याने होतं. सगळ्यात आधी तो हे मान्य करतो की जुन्या विचारांना कवटाळून बसल्याने काहीही साध्य होणार नाही. मग तो नवीन चीज मिळाल्याचा आनंद मनातल्या मनात अनुभवतो, त्याची कल्पना करतो आणि हळूहळू त्याला त्या शोधाच्या प्रवासातच एक वेगळाच आनंद आणि स्वातंत्र्य जाणवायला लागतं. आणि भुलभुलैयाच्या भिंतीवर हॉ एक अत्यंत महत्वाचा धडा लिहून ठेवतो. तो लिहितो, जेव्हा तुम्ही भीतीपलीकडे जाता तेव्हा तुम्हाला स्वातंत्र्य जाणवतं. त्याला हे कळून चुकतं की त्याच्या मनातली जी भीती होती ती बाहेरच्या कोणत्याही संकटापेक्षा कितीतरी पटीने मोठी होती.
आणि अखेरीस त्याला नवीन चीज सापडतं. पण हॉ तिथेच थांबत नाही. आपला मित्र हेम किंवा आपल्यासारख्याच इतरांनाही मार्ग सापडावा म्हणून तो प्रवासात शिकलेले सगळे धडे त्या भुलभुलैयाच्या भिंतीवर लिहून ठेवतो. बदलाला सामोरं जाण्यासाठी हा जणू काही एक रोडमॅपच तयार होतो.
आता परत येऊया त्या मित्रांच्या गप्पांकडे. ही गोष्ट ऐकल्यावर सगळ्यांना जाणवतं की अरे, ही फक्त एक कथा नाहीये, तर खऱ्या आयुष्यातल्या बदलांना सामोरं जाण्यासाठी हे खूप उपयोगी प्रॅक्टिकल साधन आहे.
या बोधकथेची खरी ताकद ही आहे की ती बदलाविषयी बोलण्यासाठी एक सोपी सांकेतिक भाषा तयार करते. बघा, मी भीतीने खचून गेलो आहे हे कबूल करण्यापेक्षा मी सध्या हेम झालो आहे असं म्हणणं कितीतरी सोपं जातं.
मायकल सांगतो की त्याच्या कंपनीत तर ह्या कथेमुळे संपूर्ण कल्चरच बदललं. तिथे स्नेफ, स्करी किंवा हॉप्रमाणे परिस्थितीशी जुळवून घेणाऱ्याला हुशार समजलं जाऊ लागलं आणि कोणीही हेमसारखं वागायला तयार नव्हतं.
खरं तर ही चौकट कोणत्याही टीममध्ये वापरण्यासाठी अत्यंत प्रभावी ठरू शकते. आपल्या टीममध्ये कोण स्निफ आहे जो बदल लवकर ओळखतो, कोण स्कॅरी आहे जो लगेच कामाला लागतो आणि कोणाला हेमसारखं बदलाचे फायदे समजावून सांगावे लागतील, हे जर ओळखता आलं तर बदलाची संपूर्ण प्रक्रियाच खूप सोपी होते.
आणि शेवटी ही साधीशी गोष्ट आपल्याला एका खूप महत्त्वाच्या प्रश्नावर आणून सोडते, प्रत्येकाने स्वतःच्या आयुष्यात डोकावून पाहण्यासाठी की आपल्याला नक्की कोणती गोष्ट सोडायला हवीये आणि धाडस करून कशाच्या शोधात पुढे जायला हवं आहे.